नमस्कार मित्रांनो, बघा हीच ती लोकेशन, हाच तो पॉईंट. त्या पॉईंटला मी पडलो होतो गाडीहून. बघा मला एक भरभरून सारखे कमेंट येते की जिथं तू पडला ती लोकेशन जरा यूट्यूबवरती त्याच्यावरती ती दाखवतो कुठं कुठं पडलाय, त्याचं लोकेशन दाव, ह्या त्या गोष्टी दाव. मग म्हणलं चला, म्हणलं आज इथून जात होतो, भावाला सोडून जात होतो, म्हणलं ती ती लोकेशन तरी दावतो तुम्हाला. बघा माझी बॅक साईडला बघू शकता तोच ब्रिज आणि जिथं मी पडलो होतो मग तिथं कसा कसा पडलो आणि माझ्या माझ्यासोबत असं काय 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 गोष्टी घडल्या, कसं कसं झालं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, पण ह्या व्हिडिओमध्ये पण सांगतो तुम्हाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर दाखवतो मी तुम्हाला मी कुठल्या लोकेशनला कसा पडलो, काय गोष्टी दाखवतो तुम्हाला मी झूम करून. हो का, हाच तो ब्रिज बघा मित्रांनो. बाय चान्स मी तो पॉईंट दिसतो तिथनं आलो, अशीच गाडी माझ्या स्पीड नव्हतं काय नव्हतं, इथनं आलो. हिथं मला झाक अचानक झाक आली, हिथनं कसा पासून आलो काय माहीत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे ह्या कोपऱ्याला क कसा स्लोप आहे, ह्या कोपऱ्याला किती म्हणजे नशीब एक सपाटीला काम झालं माझं, नाहीतर समुद्राच्या खाप हे ह्याच्यापाशी जर गेला असतो का त्या टायमिंगला आपलं काय खरंच नव्हतं म्हणजे त्या गोष्टीला. लय मोठा काळ आलता, पण देवाच्या कृपेने काळ सरला बघा मित्रांनो. चला म्हणलं कमेंट आलते की भरपूर कमेंट येतात, तुम्ही सारे सपोर्ट करता, मग कमेंटला रो उत्तर तरी द्यावं लागतं, रोज एक कमेंट वाचावं लागते. चला म्हणलं तुमचं डाऊट दूर केला. आणि बॅक साईडला बघू शकता रोडला शूट करतोय आणि बॅक साईडला अशाच गाड्या बघा, अशाच गाड्या येतात जातात टोटल गाड्या. आणि ह्या साईडला पण टोटल गाड्या दिसतात बघा अशा शिकणं ह्या त्या गाड्या. नशीब मित्रांनो माझी गाडी मी हो का जवळ जवळ त्या लोकेशनला जातो, माझी गाडी मी जेव्हा तिथनं तिथनं पासून आलो मी, आणि जेव्हा पासून आलो की त्या पॉईंटला माझी गाडी हे झाली, तिथं झाक आली. मी तिथनं पासून आलो कसं आलो आणि पुन्हा म्हणली की तो ह्या ह्या पॉईंटला पडलाय. म्हणजे नशीब बघा मित्रांनो, हिथनं खाली किती स्लोप आहे इत इत खाली. बाय चान्स इकडं खाली गाडी गेली जणू म्हणले खाली गाडी जर बाय चान्स जर हे ह्याच्यात जर खाली जात होतो मी मरतो, पाण्याची लेंथच किती खाली दाखवायला तर काय गोष्टी. चला म्हणलं ही गाडी बघा हो का, तर हो का ह्या गोष्टी. ही गाडी होती आणि एवढा मोठा हँडल चेपला होता, लय मोठा पिक्चर झालता. देवाच्या कृपेने पिक्चर म्हणजे झालं. आणि काय लोकांची डाऊट होते की तो व्हिडिओ काढता काढताच गाडी पडला, कोण म्हणतंय तुझ्या हातात मोबाईल होता, कोण म्हणतंय. त्यावरती स्पेशल एक व्हिडिओ करणार आहे, लोकांचे प्रश्न मी दूर करणार. लोक काय काय म्हणतात, बाबा तू गाडी चालवत होता वगैरे, तू गाडी चालवत असताना तुझ्याकडे ते कॅमेरा होता, मग कॅमेरा चालू असताना तुझ्या तू तू व्हिडिओ काढत होता. मग काय काय लोकांचे अशी डाऊट असतात की लोक काय मा काय माहीत नसतं आणि काय माहीत नसून तरी कोण फोन कॉल कॉल करतं, कोण कमेंट करतं. मग त्याच मा लोकांसाठी मी आज उद्याच्याला व्हिडिओ करणार आहे, तर व्हिडिओ यूट्यूब चॅनल बघा. चला मित्रांनो, आजच्या पुरतं बस. चला जातोय आता गावाकडं, दाखव म्हणलं जाता जाता. चला बाय बाय. व्हिडिओ आहे तर संपवतो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत. कसं वाटलं लोकेशन पडलेलो तर व्हिडिओमध्ये नक्की कमेंटमध्ये कळा. चला बाय.